मुरगुड शहरातील माधवनगर आणि सावर्डेकर कॉलनी येथे कोपरा सभा संपन्न झाल्या. यावेळी समरजीत घाटगे यांनी निवडणुकीला सामोरे जाताना समाजाच्या विकास योजनांची माहिती जनतेसमोर मांडली. यावेळी गोकुळचे माजी चेअरमन रणजित सिंह पाटील, माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांची भाषणे संपन्न झाली. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आम्ही आता एकत्र आलोय, त्याच्या मागे सर्वाधिक ज्याचे आभार व्यक्त केले पाहिजे ते म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी पुढाकार घेऊन आम्हाला दोघांना एकत्र आणलं आणि ह्याच्यामध्ये त्यांची सगळ्यात मोठी भूमिका. आम्ही एकत्र कशासाठी आलो? तर आम्हाला लक्षात आलं की आता या कागलच्या परिसरासाठी आपल्याला विकासाच्या मुद्द्यावर एकत्र आलं पाहिजे आणि त्याचाच सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मुरगुड नगरपालिका. मुरगुड नगरपालिकेमध्ये विकासाच्या मुद्द्यावर साहेबांनी काम केले, आम्ही काम केले, पण वैयक्तिक आम्हाला कधी एक हाती सत्ता नाही मिळाली. त्याच्यामुळे मुश्रीफ साहेब असतील, रणजित दादा असतील, आम्ही असेल, आम्ही सगळी एकत्र आलोय आणि आज आपल्याला कळकळीची विनंती करतोय की आमच्या नगराध्यक्षांनी सर्व उमेदवारांनी एक हाती सत्ता द्या, कारण आम्ही दोघे एकत्र आल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांकडून हक्कानी ज्या काही गोष्टी करायच्या आहेत, आज जो जाहीरनामा आपल्यासमोर आम्ही प्रसिद्ध केलेला आहे त्याच्यामध्ये मुरगुड नगरपालिकेच्या हिशोबाने ज्या ज्या गोष्टींचा आम्ही उल्लेख केलेला आहे त्या गोष्टी पुढच्या 5 वर्षामधून करून घ्यायच्या असतील तर आमच्या नगराध्यक्ष आणि आमचे सर्व उमेदवार निवडून आणण्याची काळाची गरज आहे. कारण एक हाती सत्ता दिली तर या सगळ्या गोष्टी आम्हाला करायला आणि मुख्यमंत्र्यांकडून हट्ट धरायला एक चांगलं पाठबळ मिळते आणि ते कळकळीची विनंती करायला आम्ही तुमच्या समोर आलो. आता विरोधकांकडून जे काही टीका टिप्पणी होतीये की अशी दोघं एकत्र कशी आली आणि काय आली, अशा काही युत्या कागलला नवीन नाही आहे, इतिहासामध्येही झालेला आहे आणि त्याच्यामुळं हे काही नवीन नाही. पण सगळ्यात महत्वाची बाब की राजेखान जमादारांच्या पत्नी आज इथं उपस्थित उभ्या आहेत, इकडचे दोन्ही उमेदवार, तिन्ही घड्याळ इथं आहे. आता राजेखान जमादारांचा उल्लेख केला तर मागच्या 5 वर्षामध्ये त्यांनी केलेलं काम तुमच्या समोर आहे. मुश्रीफ साहेबांनी 99 मध्ये जे संजय गांधी पेन्शन ही योजना मोठ्या प्रमाणामध्ये मतदारसंघात राबवली, पण मुरगुडमध्ये मुश्रीफ साहेबांच्या अध्यक्षतेखाली जी ही पेन्शन राबवली असेल, योजना राबवली असेल तर राजेखान जमादारांनी राबवलं. तिथून बघून आम्हीही मोठ्या प्रमाणामध्ये ही योजना आपल्यापर्यंत पोहोचवली. आता एक सगळ्यात महत्वाची बाब, जाहीरनामामध्ये जे काही गोष्टी आम्ही उल्लेख केल्या आहेत ते 100% आम्ही करू, पण त्याच्यापेक्षा महत्वाचं की पेन्शनचा विषय असतील, बांधकाम कामगारांच्या योजनेचा विषय असेल, दिव्यांगांच्या विषय असतील, आरोग्याचे विषय असतील, हे सगळे विषय जर आपल्याला राबवायचे असतील तर नगरसेवक, नगराध्यक्ष आणि नेते त्या कपॅसिटीचे पाहिजे, त्या कर्तृत्वाचे पाहिजे. कारण नगरसेवक उगी तुम्हाला काय अडचण झाली हे नगरसेवक कधीही तुमच्या दारात असणार. रात्री 2 वाजले 3 वाजले नगरसेवक काय नगराध्यक्ष स्वतः असणार. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो की हे लोक कधीही नेत्यांकडे येऊन कामं करून घेऊन जाऊ शकतात. आणि त्याच्यामुळे ही सगळ्यात महत्वाची बाब आहे की या योजना आपल्यापर्यंत पोहोचायच्या असतील, या योजनेमधून जी लोक वंचित राहिली असतील त्यांना आपल्याला हे लाभ द्यायचे असतील तर आमची ही सत्ता निवडून यायची फार काळाची गरज आहे. आता ज्याचा उल्लेख रणजितदादांनी केला की अंडरग्राऊंड ड्रेनेजचा फार मोठा प्रोजेक्ट कागल आणि मुरगुडसाठी आहे. त्याच्यामध्ये ही योजना करताना हे फार महत्वाचा विषय आहे की भ्रष्टाचार मुक्त ही योजना खालीपर्यंत तळागाळापर्यंत गेली पाहिजे, कारण ही फार मोठ्या बजेटची योजना आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठं काम पण आपल्याला ह्या परिसरात करायचं. त्याचा उल्लेख राजेखान जमादारने केला की येत्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला नाटगृह असेल, हे सगळ्या गोष्टी असतील, जाहीरनाम्यामध्ये उल्लेख केला आहे, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्यासाठी आपल्या सगळ्यांचं आम्हाला आशीर्वाद लागणार. मी आपल्याला शब्द देतो की मुश्रीफ साहेब असेल, आम्ही असेल, रणजितदादा असेल, आपल्या सगळ्या गोष्टींना पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि त्यासाठी या प्रभागामध्ये नगराध्यक्षाचं घड्याळ आणि खाली 2 घड्याळ याला मतदान करून भरघोस मताने हे पॅनल निवडून द्या अशी विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.